हॅलो नमस्कार, मी माझ्या कोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami Samarth. आजचा आपला व्हिडिओ असा आहे की गुरुपौर्णिमेपर्यंत कधीही उंबराच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे ती उपायामध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला अतिशय खूप महत्त्व आहे. तर आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करण्यात येते. कारण की असं देखील म्हटलं जातं की या दिवशी महर्षी वेद यांचा जन्म झाला होता आणि त्यांनी महाभारत त्याचबरोबर पुराणकथा देखील लिहिल्या आहेत असंही म्हटलं जातं. तर बघा, यावर्षी गुरुपौर्णिमा ही 21 जुलै वार रविवारला साजरी करण्यात येणार आहे. तर या दिवशी जर आपण असे काही छोटे मोठे उपाय आणि सेवा केली तर ती अतिशय प्रभावशाली ठरत असतात. तसेच धार्मिक मान्यतेनुसार आपण या दिवशी पूजापाठ सेवा केल्याने आणि उपवास केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुदोष आणि पितृदोष दूर होतात आणि नोकरीमध्ये किंवा करिअरमध्ये ज्या काही अडचणी अडथळे आहेत ते देखील दूर होतात. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये महर्षी वेदव्यास यांना भगवान श्री हरी विष्णू देवांचे रूप मानले जात होते, त्यामुळे या दिवशी त्यांचीही पूजा आवर्जून करावी. आणि आपण ज्या देवांना मानतो किंवा आपण ज्यांना गुरु मानलेला आहे त्या देवांची या दिवशी तरी आपल्याकडनं होईल तेवढी म्हणजे जास्तीत जास्त सेवा या दिवशी आपल्या गुरूंची करावी. मग तुम्ही स्वामींना गुरु मानत असाल किंवा साईबाबांना किंवा गजानन महाराजांना या दिवशी किंवा आता भोलेबाबांना, तुम्ही ज्या कोणत्या देवाला आपण स्वतःपासून आता प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या देवावर विश्वास आणि श्रद्धा असते प्रत्येकांची, तर त्या देवांची आपल्याला मनापासून अगदी कळकळीने आता एरवी आपल्याला का जॉब निमित्त किंवा काही कामानिमित्त रोजच उपाय सेवा करणं शक्य होत नाही, तर किमान त्या दिवशी आपण त्यांचे शिष्य असतो तर आपण आपल्या शिष्यांनी गुरुची सेवा त्या दिवशी करायची असते. आपण या दिवशी कोणता उपाय करायचा आहे किंवा तो कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसतं त्याला प्रेस करा, ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा ही नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही.
तर बघा, आपल्याला उपाय हा गुरुपौर्णिमेच्या अगोदर करायचा आहे किंवा तुम्ही आता ज्यांना कुणाचा मासिक धर्म असेल, कुणाला सुतक वगैरे असेल तर तुम्ही ना उपाय गुरुपौर्णिमेपर्यंत केव्हाही कधीही करू शकता किंवा ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर आपल्याला औदुंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. तर पूजा कशा पद्धतीने करायची आहे आणि उपाय कसा करायचा आहे त्याचे सुद्धा काही नियम आहेत. तर ते नियम पाळून जर आपण हा उपाय पूजा सेवा केली तर आपली जी काही इच्छा असेल ती नक्की स्वामी महाराज पूर्ण करतात आणि आपल्या आयुष्यामध्ये कधीच कशाचीच उणीव चणचण भासणार नाही. तर आजकालच्या जीवनामध्ये पैसा हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि पैसा असेल तर सर्व काही आहे. तसेच तुमची कोणतीही इच्छासाठी किंवा आर्थिक अडचणीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. औदुंबराच्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि म्हणूनच औदुंबराची ख्याती 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू भगवान श्री दत्तप्रभूंनी साधना केली होती. उमराच्या झाडाला कल्पवृक्ष असंही म्हटलं जातं, कारण की भगवान श्री हरी विष्णू देवांनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या झाडाला सदैव फळं येत राहील. त्याचबरोबर या झाडाच्या पूजनाने किंवा भक्तीने सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. तसेच या झाडाला नियमित प्रदक्षिणा केल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मांजन्मांतरीची सर्व पापे नष्ट होत असतात आणि आपल्याला इच्छित फलप्राप्ती देखील प्राप्त होते. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे तुम्ही शक्यतो गुरुवारी होईल तेवढा गुरुवारी करण्याचा प्रयत्न करा किंवा इतर दिवशीही करू शकता. आता काय करायचं, एक तांब्याचा लोटा भरून पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडं तुम्हाला तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडं गंगाजल टाकायचं, नसेल तरीही चालेल, किंवा गुलाबजल टाकायचं. थोडंसं आपल्याला कच्चं गाईचं दूधच टाकायचं आहे, कच्चंच दूध यामध्ये टाकायचं आहे, तापवलेलं दूध टाकायचं नाही. त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळदी कुंकू टाकायचं, अक्षदा टाकायच्या, एखादं फूल त्यामध्ये टाकावं आणि हे पाणी औदुंबराच्या वृक्षाला श्री swami Samarth मंत्र जप करत किंवा दत्त महाराजांचा मंत्र पठण करत मंत्र म्हणत हे पाणी अर्पण करायचं आहे. आणि सोबत जाताना आपल्याला आपण जसं एखाद्या देवांची पूजा करायला जातो तसं आपल्याला ताट घेऊन जायचं आहे. हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फूल, खडी साखर किंवा साखर, शुद्ध तुपाचा दिवा घेऊन जावं. सर्वात प्रथम आपण आता औदुंबराच्या झाडाखाली गेल्यावरती काय करायचं, सर्वात प्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा. दिवा लावल्यानंतर त्यामध्ये थोडीशी आपल्याला दिव्याला हळदी कुंकू लावायचं, एक तांदूळाचा दाणा त्यामध्ये टाकायचा आणि दिव्यामध्ये आपल्याला एक चुटकीभर हळद त्या दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर त्यानंतर मनोभावे औदुंबराच्या झाडाची पूजा करावी. त्यानंतर औदुंबराच्या झाडाला 11 प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तो मंत्र तुम्हाला नसेल येत, नसेल हे होत तर श्री swami Samarth मंत्र म्हटला तरीही चालेल. या मंत्राचा जप करायचा. आता आपली सर्व पूजा करून झाल्यावरती औदुंबराच्या झाडाखाली बसून तुम्हाला 11 वेळा किंवा 108 वेळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करून औदुंबराच्या झाडाला अगदी मनोभावे अंतकरणातून कळकळीने आपली इच्छा सांगून प्रार्थना करायची आहे. किंवा आपल्या आयुष्यामध्ये जी काही संकटे, दुःख, अडचणी, अडथळे आहेत त्या दूर होण्यासाठी औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे. आपली जी काही समस्या असेल ती बोलून व्यक्त करायची आहे आणि नमस्कार करून मुजरा करायचा आहे. आपण जसा केंद्रामध्ये मुजरा करतो तसाच आपल्याला औदुंबराच्या झाडाखाली देखील मुजरा करायचा आहे. कारण औदुंबर वृक्षामध्ये भगवान श्री दत्त महाराजांचा वास असल्यामुळे तुम्ही साक्षात दत्त महाराजांना सांगत आहेत तर आपल्या मनातील इच्छा मनोकामना ही नक्कीच पूर्ण होणार आहे. मग त्या तुमच्या समस्या कोणाच्या विषयी असू देत, उदाहरण आपल्या मुलांसाठी किंवा पतींसाठी, तसेच आपल्या कुटुंबातील व्यक्तींसाठी आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. किंवा आपल्या मुलांना नोकरीमध्ये अडचणी येत असेल त्यासाठीही सेवा उपाय तुम्ही करू शकता. तसेच आपण जेव्हा घरी परत जाणार आहोत त्यावेळी औदुंबर वृक्षाला परत आपल्याला एकदा नमस्कार करून त्यांना म्हणावं की दत्तप्रभू तुम्ही माझ्यासोबत घरी चला. आणि जाताना तिथली थोडीशी माती घ्यायची आहे आणि घरी आल्यानंतर ती माती देवघरामध्ये एका पिवळ्या रंगाच्या कापडावरती आपल्याला ठेवून हळदी कुंकू, एखादं फूल, अक्षदा वाहून तिची आपल्याला मनोभावे पूजा करायची आहे, कारण की साक्षात दत्त महाराजांचा वास आपण दत्त महाराज त्या मातीमध्ये वसलेले आहेत किंवा त्यांचा आशीर्वाद समजून आपल्याला पूजा करायची आहे, कारण त्या मातीमध्ये भगवान श्री दत्तप्रभूंचा वास आहे. त्यामुळे त्या मातीची पूजा करून ती माती आपण तिजोरीमध्ये किंवा घरामध्ये ठेवावी. दत्त महाराजांचा आशीर्वाद समजून त्याचबरोबर ज्यांना कुणाला अगोदर हा उपाय करणं शक्य झाला नाही त्यांनी गुरुपौर्णिमेच्या दिवशी देखील हा उपाय करू शकता आणि गुरुवारीच करावा असं काही नाही. गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही केव्हाही हा उपाय करू शकता, परंतु तुम्हाला जर शक्य झालं तर गुरुवारी करण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी इतर दिवसामध्ये कधीही करू शकता. उपाय एकतर सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करा किंवा प्रदोष काळामध्ये तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami Samarth.